संस्कृती, कर बघू. काय शोधत आहे सांगायचं.
Tween craft.
Tween craft app शोधत आहे. हां, चल, शोधला. तुम्ही पण लक्ष द्या सगळ्यांनी. मग काय करायचं?
ते गोल गोल होईपर्यंत थांबायचं.
थांबायचं.
मग जे आता जे ॲडवाले आहेत आणि ते स्टारवाले आहेत त्याला दाबायचं नाही.
का नाही दाबायचं?
कारण की ते स्टारवाले आहेत ते हे पैसे घेतात आणि ॲडवाले घेतल्यावर मग ॲड येते.
नाही, ॲड नाही येत, ते पण पैसे लागतात. हां हां.
असे घ्यायचे.
हां, ज्याच्यावर काहीच नाही ते घ्यायचे. हां, आता तुझ्या आवडीचं घे. हां, ती घेतली. हां, बरं, शाबाश.
मी तुम्हाला सांगितलेलं ते तुम्हाला कळालं का?
हां, सेव्ह करायचं.
मी तुम्हाला सांगितलेलं ते तुम्हाला कळालं का?
हां, मग एक्सपोर्ट करायचं. बोलत जा ना संस्कृती, बोलायचं.
करायचं.
हां.
मग नंतर ह्याला दाबायचं, मग नंतर हे करायचं, मग एक्सपोर्ट वापस करायचं.
हां.
मग हे असे 36 हे असे येतात.
पर्सेंटेज सुरू होतात. हां, 100पर्यंत गेल्यानंतर स्टॉप होते. कॉम्प्रेसिंग व्हिडिओ होऊन राहिला. हां, मग काय?
ह्याला दाबायचं.
हां, मग काय होते?
मग ॲड संपेपर्यंत थांबायचं.
हां, ॲड संपतपर्यंत थांबायचं, घाई करायची नाही, नाहीतर ते तुमचं सगळं केलेलं चाललं जाणार.
नाही.
हां, मग पुढे? अरे हां, बॅक जा, बॅक जा, परत जा. ते काय आलं? हां हां, हे क्रॉस क्रॉस दाब. वरती कोपऱ्यामध्ये कॉर्नरला आहे बघ. हां हां, मग काय करायचं?
मग तुम्हाला शेअर करायचं का सेव्ह करायचं?
हां, जे शेअर करायचं असेल तर शेअर करू शकता किंवा तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करायचं असेल तर सेव्ह करू शकता. तुला काय करायचं आहे सांग.
सेव्ह करायचं.
सेव्ह करायचं आहे. हां, सेव्ह झालं. नंतर मग?
मग एक्सपोर्ट करायचं.
परत एक्सपोर्ट नाही करायचं बाळा. आता हे क्रॉस कर. हां, आता बघ. हां, तुम्ही केलेला व्हिडिओ आला तिथे?
मी तुम्हाला सांगितलेलं ते तुम्हाला कळालं का?
हां, आणि जर तो व्हिडिओ तुला डिलीट करायचा राहिला तर काय कर?
मी तुम्हाला सांगितलेलं ते तुम्हाला कळालं. मग बॅक जायचं, मग असं दाबायचं.
हां हां
मग हे कोपऱ्यात डिलीट करायचं.
शाबाश. समजलं का तुम्हाला?
हो.
पण तिने एकच कॅरेक्टर घेतलं. जर तुम्हाला दोन घ्यायचे, तीन घ्यायचे असेल तर मग काय करायचं? कोण सांगेल? तो एक वेगळा व्हिडिओ करूया आपण. हां.